नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह.
म्हसळा कोरेगाव रस्त्यावर कनघर गावच्या हद्दीत स्विफ्ट कारचा अपघात. मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार म्हसळा तालुक्यातील कनघर गावच्या हद्दीत गोरेगाव म्हसळा रोडवर स्विफ्ट कारचे नियंत्रण सुटल्याने रस्त्याच्या डाव्या बाजूला असलेल्या एका झाडाला जोरदार घासून स्विफ्ट कार क्रमांक MH 06 AN 2223 ही कार खोल खड्ड्यात जाऊन पलटी झाली असता हा अपघात झाल्याचे समजते आहे. यामध्ये 3 प्रवासी जागीच ठार झाले व एक जण गंभीररित्या जखमी झाला आहे. यातील जखमी एक लहान मुलाचा समावेश असून त्याला माणगाव येथे रुग्णालयात दाखल केले आहे. या अपघातात कारचा चक्काचूर झाला असून यापैकी मोहम्मद रफीद शेख राहणार म्हसळा, कृष्णा हरिश्चंद्र कांबळे राहणार मेंदळीकोंड, ईसा मोहम्मद शेख या तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर एक लहान मूल रियान मोहम्मद शेख राहणार म्हसळा हा गंभीररित्या जखमी झाला असून त्याला माणगाव जिल्हा रुग्णालयात दाखल केले आहे. घटनास्थळी म्हसळा पोलीस दाखल झाले असून अधिक तपास करीत आहेत. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दीपक दबके, माणगाव, रायगड.